रविवारी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे या धम्म परिषदेला मुख्य अतिथी म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना हे उपस्थितीत राहणार आहेत या धम्म परिषदेच्या अध्यक्ष स्थान पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगयांच्या समेत अनेक पूज्य भंतेंच्या उपस्थितीत धम्म परिषद संपन्न होणार आहे बौद्ध धम्म परिषदेस प्रमुख पाहुणे म्हणून औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष पोटभरे रिपब्लिकन सेनेचे प्रदेश सचिव प्राली युवराज धसडवेकर रिपब्लिकन सेनेचे प्रवक्ते वसंतराव कांबळे मुंबई सेवानिवृत्त विक्रीकर उपायुक्त मुंबई आयुष्यमान रमेश चक्रे रेणापूरकर व विविध मान्यवर उपस्थितीत राहणार आहेत या धम्म परिषदेचे स्वागताध्यक्ष किल्लारी ग्रामपंचायतचे उपसरपंच युवराज गायकवाड हे असणार आहेत या परिषदेत उपस्थित राहणाऱ्या उपासको उपासिकांना भोजन व्यवस्थापन किल्लारी गावातील समाज कार्यकर्ते भाई शेख यांनी केले आहे बौद्ध धर्म परिषदेत सुमित गायकवाड प्रस्तुत बुद्ध ध, बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम गायिका सुनीताताई गायकवाड व प्रज्ञाताई गायकवाड सादर करणार असून या धम्म परिषदेत किल्लारी परिसरातील श्रद्धासंपन्न बौद्ध उपासकांनी उपासिकांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून जास्तीत जास्त संख्येने उपस्थितीत राहण्याचे आवाहन या धम्म परिषदेचे संस्थापक संयोजक पूज्य भदंत धम्मसार थेरो यांनी केले आहे नळदुर्ग न्यूज साठी दादासाहेब बनसोडे नळदुर्ग धाराशिव किल्लारी किल्लारी परिसरातील श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्षशिला बुद्ध विहार तथागत बुद्ध गार्डन ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे किल्लारी तालुका औसा जिल्हा लातूर या ठिकाणी चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे या धम्म परिषदेला विशेष निमंत्रित म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजी आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत या धम्म परिषदेच्या अध्यक्ष म्हणून पूज्य बदन्त डॉक्टर उपगुप्त महाथेरो कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्कू संघ बुद्ध गया बिहार हे असणार आहेत या, या धम्म परिषदेचा संयोजक या नात्याने मी पूज्य भदंत धम्मसार थेरो किल्लारी आपणास आवाहन करतो की रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चौथ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेत जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पूजनीय भिक्खू संघाच्या धम्म लाभ घ्यावा नमोबुद्धाय जय भीम